चांदोलीचं घनदाट अभयारण्य आणि सोबत असणारा हा बेलाग सह्याद्री, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात आणि सोबतीला असणारा लिंगाचा डोंगर, नजर जाईल तिकडे जंगलाने व्यापलेला हा संपूर्ण परिसर मनाला अगदी शांत करणारा आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी सौरभ आजगुळकर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण जाणार होतो संगमेश्वर तालुक्यातील देवरुखच्या परिसरात असणाऱ्या कुंडी या गावी. तिथेच आहे श्री भगवान शंकरांना समर्पित मंदिर श्री केदारलिंग देवस्थान. सर्वप्रथम मी पोचलो देवरुखला आणि मस्त एक हॉटेलमध्ये नाश्ता केला. नाश्ता करून सरळ गाडी वळवली ती म्हणजे कुंडीच्या दिशेने. माझ्यासोबत आज माझा मित्र सुजय सुद्धा होता. कुंडी हे गाव देवरुखपासून अवघ्या 16 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिथे जाण्यासाठी खूप सुंदर असा मार्ग आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणारं हे घनदाट जंगल बाईक राईडची वेगळीच मजा देत होती. याच परिसरात श्री क्षेत्र मार्लेश्वर तसेच लिंगाचा डोंगर आणि सोबतीला निगुडवाडीचा महिपतगड सुद्धा आहे. केदारलिंग देवस्थानाकडे जाताना तुम्हाला जुनी खेडपाडी पाहायला मिळतील. त्यापैकी बेलारी, तलवडे, हरपुडे आणि कुंडी हे गाव सुद्धा आहे. आम्ही देवरुखमधून अर्ध्या तासात कुंडी या गावी पोहोचलो. गावातला परिसर एकदम शांत आणि सुंदर आहे. कुंडी गाव सोडलं की पुढे येतं ते म्हणजेच केदारलिंग देवस्थानाकडे जाणारा मार्ग. मंदिराकडे जाणारा रस्ता अगदी सुनसान आणि शांत आहे. त्यामुळे जंगलातील हिंस्त्र प्राण्यांचा धोका खूप वाढतो. त्यामुळे इथे येताना खूप काळजी घ्यावी. कुंडी या गावापासून 15 मिनिटातच आम्ही मंदिराच्या परिसरात पोहोचलो. समोर नजरेस पडते ते सुंदर मंदिर आणि आजूबाजूचा घनदाट जंगलाने व्यापलेला परिसर. या मंदिराच्या चारही बाजूला सह्याद्री पर्वतांनी वेढलेल्या मोठमोठ्या कडा आपल्याला पाहायला मिळतील. मंदिराचं संपूर्ण बांधकाम आधुनिक पद्धतीचं असून हे कुंडी गावाचं ग्रामदैवत आहे. मंदिराच्या बाहेरच दोन शिळा आपल्याला पाहायला मिळतील. त्या शिळेंचं दर्शन घेतलं आणि मंदिरामध्ये प्रवेश केला. मंदिर आतल्या बाजून खूप विस्तीर्ण अशा स्वरूपाचं आहे. समोरच नंदी महाराज आणि गर्भगृहामध्ये वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या सुद्धा आहेत. त्यापैकी श्री देव आकार, देवी पावनाई, भगवान गणेश, त्याच्या बाजूला श्री हनुमंताची मूर्ती, श्री आई जुगाई देवी आणि भगवान शंकराचं शिवलिंग सुद्धा आहे.
मंदिराच्या सभामंडपामध्ये उजव्या बाजूला वेगवेगळ्या प्रकारच्या जुन्या मूर्त्यासुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. त्या मूर्त्यांचं दर्शन घेतलं आणि मंदिराच्या बाहेरील परिसर बघण्यासाठी मी मंदिराच्या बाहेर पडलो. मंदिराच्या प्रांगणात अजून एक मंदिर आपल्याला पाहायला मिळेल, ते म्हणजे श्री विठाबाई मंदिर. तर मंडळी, हे होतं रत्नागिरी जिल्ह्यातील एक अपरिचित मंदिर. जर मंदिर आवडले असेल तर या मंदिराला नक्की एकदा भेट द्या. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शंकर महाराज, हर हर महादेव. धन्यवाद.